नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं फूड बाय संगीता चॅनलमध्ये. आज आपण गव्हाच्या पिठापासून एक असा पदार्थ बनवणार आहोत जो लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खूप आवडतो. आज आपण सर्वांची आवडती डाळ बाटी बनवणार आहोत. अशी ही डाळ बाटी बनवायला अगदी सोपी आणि खायला खूपच रुचकर लागते. मस्त कुरकुरीत अशी डाळ बाटी आणि त्याबरोबर आंबट गोड अशी फोडणीची डाळ आज आपण अगदी अचूक प्रमाणात बनवणार आहोत. वरून अगदी कुरकुरीत आणि आतून अगदी खुसखुशीत अशी बाटी आज आपण अगदी झटपट बनवणार आहोत. चला तर पाहूया. ही बाटी बनवण्यासाठी तुम्ही गव्हाचे जाडसर पीठ गिरणीमधून दळून आणू शकता. आजची बाटी मी रवा आणि गव्हाच्या पिठापासून बनवणार आहे. पाच ते सहा जणांकरता बाटी बनवण्यासाठी इथे मी तीन मोठ्या वाट्या गव्हाचे पीठ घेतले आहे. तुमच्याकडे जर मक्याचे पीठ असेल तर त्यामध्ये अर्धी वाटी मक्याचे पीठ घालू शकता. तीन वाटी गव्हाच्या पिठासाठी इथे मी एक वाटी बारीक रवा घेतला आहे. डाळ बाटी बनवण्यासाठी जाड किंवा बारीक कुठलाही रवा चालेल. बाटीला छान चव येण्यासाठी यामध्ये एक चमचा जिरे, दोन चमचे पांढरे तीळ, एक चमचा ओवा हातावर कुस्करून घेतला आहे, तोही यामध्ये घालायचा आहे. त्याचबरोबर यामध्ये पाव चमचा हिंग घालायचा, अर्धा चमचा हळद घालायची. हळद घातल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचे. आपली बाटी आतून छान जाळीदार होण्यासाठी यामध्ये अर्धा चमचा सोडा घालायचा. यामध्ये दोन ते तीन छोटे चमचे तेलाचे मोहन घालायचे. इथे आपण अगदी कडकडीत मोहन न घालता अगदी नॉर्मल तेल घेतले आहे. सर्व साहित्य घातल्यानंतर हे पीठ आपल्याला हाताने एकजीव करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे हे पीठ एकजीव करून घ्यावे, त्यामुळे आपली बाटी काही ठिकाणी खारट किंवा काही ठिकाणी आळणी लागणार नाही. सर्व पीठ छान मिक्स झाल्यानंतर हे पीठ थोडे थोडे पाणी घेऊन मळून घ्यावे. हे पीठ आपल्याला अगदी घट्ट नाही व अगदी पातळ नाही, अगदी नॉर्मल पीठ भिजवून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपले पीठ भिजवून झाले आहे. अशा प्रकारे पीठ भिजवून झाल्यानंतर हे पीठ आपल्याला अर्धा तास झाकून ठेवायचे आहे. अर्धा तास पीठ झाकून ठेवल्यामुळे पिठामधील रवा छान भिजतो व पीठही मऊ होते. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता आपले पीठ छान भिजले आहे. असे हे मऊसर झालेले पीठ पुन्हा थोडेसे मळून घ्यायचे. पिठाचा छोटासा गोळा घेऊन त्याचा चपातीसारखा उंडा बनवून घ्यायचा. पिठाचा उंडा बनवताना हाताला खूप दाब द्यायचा नाही, अगदी अलगद असा उंडा बनवून घ्यायचा आहे. अगदी अलगद असा उंडा बनवल्यामुळे आपली बाटी छान जाळीदार बनते. अशा प्रकारे आपल्याला पिठाचे सर्व उंडे बनवून घ्यायचे आहे. इथे आपण बाटी वाफवून घेण्यासाठी इडली पात्र घेतले आहे. इडली पात्रामध्ये थोडेसे पाणी घालून त्याच्या आतील सर्व जाळ्यांना तेल लावून घ्यायचे. तेल लावल्यानंतर एक एक करून सर्व बाटी आपल्याला जाळीवर ठेवायची आहे. इडली पात्र गॅसवर ठेवून गॅसची फ्लेम कमी ठेवायची. ही बाटी आपल्याला पंधरा ते वीस मिनिटे कमी गॅसवर वाफवून घ्यायची आहे. वरण बनवण्यासाठी इथे मी एक जाड बुडाचे पातेले घेतले आहे. पातेले गरम झाले की त्यामध्ये एक मोठा चमचा तेल घातले. तेल गरम झाले की त्यामध्ये एक चमचा जिरे घातले. जिरे छान तडतडले की त्यामध्ये एक चमचा मोहरी घातली. मोहरी छान फुलली की त्यामध्ये बारीक कट केलेला कांदा घातला. इथे मी एक मोठ्या साईजचा कांदा बारीक कट करून घेतला, तो यामध्ये घातलेला आहे. असे हे आंबट गोड वरण बनवताना त्यामध्ये कांदा घातला की वरणालाही छान चव येते.
तुम्ही पाहू शकता आपला कांदा छान परतून झाला आहे. कांदा परतून झाला की त्यामध्ये चार ते पाच बारीक कट केलेले हिरव्या मिरचीचे तुकडे घातले. हिरवी मिरची परतून झाली की त्यामध्ये पाच ते सहा कढीपत्त्याची पाने घातली. सर्व साहित्य व्यवस्थित परतून झाले की त्यामध्ये बारीक कट केलेले टोमॅटो घातले. इथे आपण दोन मोठे टोमॅटो बारीक कट करून घेतलेले आहे, ते यामध्ये घातले. इथे मी वरणासाठी एक वाटी मुगाची डाळ व एक वाटी तुरीची डाळ घेतली आहे. ही डाळ मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली व कुकरच्या भांड्यामध्ये घातली. त्यामध्ये पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, एक बारीक कट केलेला टोमॅटो आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घातल्या. त्यामध्ये पाच वाट्या पाणी घेतले व कुकरच्या पाच ते सहा शिट्ट्या घेतल्या. अशा प्रकारे आपली डाळ शिजली आहे. ती आता आपल्याला रवीच्या सहाय्याने घोटून घ्यायची आहे. सर्व डाळ अगदी आपल्याला या प्रकारे व्यवस्थित घोटून एकजीव करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता आपली डाळ छान प्लेन आणि व्यवस्थित घोटून झाली आहे. डाळ तर घोटून झालेली आहे. चला तर फोडणीकडे वळूया. टोमॅटोही छान मऊसर शिजले आहे, तुम्ही पाहू शकता. टोमॅटो छान शिजले की त्यामध्ये एक मोठा चमचा लसूण अद्रकची पेस्ट घालायची. ही लसूण अद्रकची पेस्ट घालून सर्व साहित्य एक ते दोन मिनिटे परतून घ्यायचे. इथे आपण एका डिशमध्ये पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, दीड चमचा धना पावडर व एक चमचा घरी केलेला गरम मसाला घेतला आहे. इथे तुम्ही गरम मसाल्याऐवजी सांबार मसाल्याचा वापर करू शकता. हे सर्व मसाले आपण फोडणीमध्ये घालायचे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. एक मिनिट हे मसाले छान तेलामध्ये परतून घ्यायचे. असे हे मसाले छान तेलामध्ये परतून घेतल्यामुळे आपल्या वरणाला छान खमंग चव येते. तुमच्याकडे जर कसुरी मेथी असेल तर यामध्ये अवश्य घाला. अशा या फोडणीच्या वरणामध्ये कसुरी मेथी घातल्यामुळे वरणाला खूप छान चव येते. माझ्याकडे शिल्लक नव्हती त्यामुळे मी नाही घातली. तुमच्याकडे जर असेल तर अर्धा चमचा हातावर कुस्करून घालू शकता. मसाले छान परतून झाले की त्यामध्ये घोटून घेतलेले वरण घालायचे. हे सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. वरण घट्ट किंवा पातळ पाहून घ्यायचे व पाणी ॲड करायचे. बाटीचे वरण जास्त घट्ट नसावे, चुरून खाताना बाटी वरण शोषून घेते. आपल्या वरणाला छान आंबट गोड चव येण्यासाठी यामध्ये थोडासा गूळ आणि थोडेसे चिंचेचे पाणी घातले आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे व आवडीनुसार कोथिंबीर घालायची. कोथिंबीर मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून बारीक कट करून घातली आहे. वरणामध्ये चिंच व गूळ आपल्या आवडीनुसार घालायचे. ज्यांना आवडत नाही त्यांनी नाही घातले तरी चालते, पण डाळबाटीच्या वरणाला चिंच गुळामुळे छान चव येते. पंधरा ते वीस मिनिटांनंतर पाहू शकता आपली बाटी छान वाफवून झालेली आहे. बाटी वाफवून झाली की हवेशीर ठेवून थंड करून घ्यायची. थंड झालेल्या बाटीचे चाकूच्या सहाय्याने दोन किंवा चार तुकडे करून घ्यायचे. मंडळी, तुम्ही पाहू शकता आपल्या बाटीला छान जाळी पडली आहे. अशी ही जाळीदार बाटी आपल्याला एक एक करून कट करून घ्यायची आहे. मंडळी, अचानक घरी पाहुणे आले तर पाहुण्यांसाठी काय मेनू बनवायचा हा मोठा प्रश्नच असतो. अशा प्रकारची डाळ बाटी त्यावर एक उत्तम पर्याय आहे. अशा प्रकारची डाळ बाटी बनवण्यासाठी आपल्याला बाहेरून कुठलेही साहित्य विकत आणण्याची गरज नाही. हे सर्व साहित्य आपल्या घरातच उपलब्ध असते. बाटी तळण्यासाठी इथे मी गॅसवर एक लोखंडी कढई ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये तेल घालायचे. तेल गरम झाले की त्यामध्ये एक एक करून बाटी सोडायची. गरम तेलामध्ये अगदी हळूवारपणे ही बाटी आपल्याला तेलामध्ये सोडायची आहे. बाटी तळताना गॅसची फ्लेम मोठी असावी.
एका बाजूने बाटी तळून झाली की दुसऱ्या बाजूने ही बाटी आपल्याला तळून घ्यायची आहे. आपल्या बाटीला छान कलर आला आहे, तुम्ही पाहू शकता. बाटी आपल्याला तांबूस रंग होईपर्यंत तळून घ्यायची आहे. अशा प्रकारे एक एक करून सर्व बाट्या तळून घ्यायच्या आहे. सर्व बाट्या तळून झाले की आपल्याला वरणासाठी फोडणी करून घ्यायची आहे. फोडणीसाठी एका भांड्यामध्ये अर्धा चमचा तेल घेतले. तेल गरम झाले की त्यामध्ये दहा ते बारा कढीपत्त्याची पाने, पाव चमचा लाल मिरची पावडर, इथे मी छोटे साईजच्या चार ते पाच गोल मिरच्या घेतल्या आहेत, त्याही यामध्ये घालायच्या. ही सर्व फोडणी वरण उकळत असताना वरणावर घालायची आहे. वरणावर फोडणी घातली की त्यावर एक मिनिट झाकण ठेवावे. मंडळी, असे हे आंबट गोड वरण जर तुम्ही घरी बनवले ना तर त्यावर अशी ही फोडणी नक्की घाला, तुमचे वरण नक्कीच खूप भन्नाट लागेल. अशा प्रकारे आपली गव्हाच्या पिठापासून बनलेली बाटी व आंबट गोड असे वरण तयार झालेले आहे. तुम्ही पाहू शकता आपली बाटी किती खुसखुशीत झाली आहे. मी हाताने देखील तोडून दाखवलेली आहे. घरातील मंडळींना अशी ही डाळबाटीची डिश वाढताना बाटी आधी डिशमध्ये चुरून घ्यायची, त्यावर गरम गरम असे आंबट गोड वरण घालायचे व आठवण करून त्यावर अशी ही साजूक तुपाची धार घालायची. अशा प्रकारची डाळबाटी तुम्ही तुमच्या घरातील मंडळींना खाऊ घाला. तुमच्या घरातील मंडळी देखील ही डाळबाटी चाटून पुसून खातील व तुमचं कौतुकही करतील. आणि अशी ही डाळबाटी तुम्ही पाहुणे मंडळींना खाऊ घाला. पाहुणे सुद्धा अशी स्वादिष्ट डाळबाटी अगदी आवडीने खातील व वरून तुम्हाला रेसिपीही विचारतील. मंडळी, अशी ही डाळबाटी आपण पोटभरीचं जेवण म्हणून बनवू शकतो, तेव्हा तुम्हीही नक्की बनवा. तुमच्या घरातील लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच ही डाळबाटी नक्कीच आवडेल. अशी ही खुसखुशीत बाटी शिल्लक राहिली तर तुम्ही चहाबरोबर देखील खाऊ शकता. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.